मित्रांनो, जय शिवराय. सारा अली खानचं आवडतं मराठी गाणं आणि मराठी पदार्थ कोणता जाणून घ्या. अभिनेत्री सारा सैफ अली खान हिने आतापर्यंत अनेक सिनेमामध्ये काम करत चाहत्यांचं मनोरंजन केलं. सारा आजच्या घडीला बॉलिवूडमध्ये सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्रीपैकी एक आहे. साराला काय आवडते, काय नाही हे जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुक असतात. अभिनेत्री सारा अली खानने नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीमध्ये तिला कोणतं गाणं आणि मराठी पदार्थ सर्वाधिक आवडतो याबद्दल सांगितले. नुकतेच सारा अली खान ही झी चित्रगौरव पुरस्कार सोहळ्याला हजेरी लावली. यावेळी तिनं सोनेरी काठ असलेल्या काळ्या रंगाची सुंदर साडी नेसली होती, तर मोठे कानातले असा हटके लुक तिनं केला होता. लोकमत फिल्मीशी बोलताना साराला जेवलीस का असा प्रश्न केला. यावर ती हसून म्हणाली, होय, मी खूप जेवली. तसेच आवडत्या मराठी पदार्थाबद्दल विचारताच साराने पोहे असं उत्तर दिलं. सारा ही खवय्या असून तिला विविध पदार्थांची चव चाखायची फार आवड आहे. सारा अली खानला तुझं आवडतं गाणं कोणतं याबद्दल प्रश्न विचारला असता ती म्हणाली, माझ्या खऱ्या आयुष्यात सध्या माझ्या दाजीबा नसला तरीही मला ऐका दाजीबा या गाण्यावर डान्स करायला खूप आवडेल. याबाबतच तिने झी चित्र गौरव पुरस्काराला आमंत्रित केल्याबद्दल आभार व्यक्त केले. साराच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचे झाल्यास ती सध्या आगामी मर्डर मुबारक व ए वतन मेरे वतन या चित्रपटाचे जोरदार प्रमोशन करताना दिसत आहे. येत्या पंधरा मार्चला तिचा मर्डर मुबारक चित्रपट नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात तिच्याबरोबर पंकज त्रिपाठी, करिश्मा कपूर, विजय वर्मा, टिस्का चोप्रा, डिम्पल कपाडिया, संजय कपूर आणि सोहेल नय्यर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.